नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या सरकारी नोकर भरतीविषयी आणि जाहिरातीविषयी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही जाहिरात महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष म्हणजेच डी एम ई आरची आहे. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, आपण आपण पाहू शकता, गट क तांत्रिक आणि अतांत्रिक या संवर्गातील ही पदे आहेत. तर सरळ सेवेमार्फत ही पदे भरली जाणार आहेत. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक मित्रांनो इथं दिलेले आहे. तर गुरुवारी म्हणजेच एकोणीस सहा दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे आणि त्याची अंतिम दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा पंचावन्न वाजेपर्यंत आहे. वरील जाहिरातीमध्ये मित्रांनो तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या जीमेलवर किंवा या कॉन्टॅक्टवर कॉल करून तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. तर आता आपण या पदांचा तपशील पाहूयात. तर बघा, एकूण पंधरा पदे निर्माण केलेली आहेत. तर याच्यामध्ये ग्रंथपालची पाच पदे आहेत, आहार तज्ज्ञांची अठरा, तर समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय ची एकशे पस्तीस, भौतिकोपचार तज्ज्ञ सतरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी, तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी, ई सी जी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी, क्ष-किरण तंत्रज्ञ चौऱ्याण्णव, सहाय्यक ग्रंथपाल सतरा, औषध निर्माता दोनशे सात. या पदा ही पदे मित्रांनो बघा भरपूर आहेत. दंततंत्रज्ञ नऊ, प्रयोगशाळा सहाय्यक बघा मित्रांनो या पण पदांची संख्या आहे एकशे सत्तर, क्ष-किरण सहाय्यक पस्तीस, ग्रंथालय सहाय्यक तेरा आणि प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटॅलिस्ट, कॅटलॉगरची छत्तीस पदे आहेत मित्रांनो. आणि आणि वाहनचालक सदतीस पदे.
अशी एकूण एक हजार अठ्ठावन्न पदे आहेत. तर तुम्ही आता पुढे पाहू शकता अतांत्रिक संवर्गातील पदे. तर याच्यामध्ये दोन पदं आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक ची बारा पदे आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखकची सदतीस पदे आहेत. अशी एकूण एकोणपन्नास पदे आहेत आणि एकूण अ आणि ब मिळून एक हजार एकशे सात पदे आहेत. इथं मित्रांनो शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर ही शैक्षणिक अर्हता तांत्रिक पदां तांत्रिक पदांसाठीची आहे. तर तुम्ही ही शैक्षणिक अर्हता पाहू शकता. ही मेन जाहिरातीमध्ये पूर्ण दिलेली आहे. तर ती जाहिरात मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पाठवून ठेवेन, तर तुम्ही तिथून ती पाहू शकता. ही मिल मुलांनो अतांत्रिक पदांसाठीची शैक्षणिक अर्हता आहे. तर उच्च श्रेणी लघुलेखकसाठी दहावी किंवा समतुल्य आणि शॉर्टहँड एकशे वीस लागणार आहे आणि इंग्लिश टायपिंग चाळीस आणि मराठी टायपिंग तीस लागणार आहे. तसेच निम्न श्रेणी लघुलेखकसाठी दहावी किंवा समतुल्य आणि शॉर्टहँड शंभर लागणार आहे आणि टायपिंग चाळीस, इंग्लिश टायपिंग चाळीस आणि मराठी टायपिंग तीस अशी ही पात्रता आहे. मित्रांनो, हे वयोमर्यादा आहे, तर तुम्ही ती पूर्ण जाहिरातीमध्ये पाहू शकता. आपण पुढे जाऊयात. तर इथे मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप दिलेले आहे. तर ही ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असणार आहे, म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची. यातील प्रत्येक प्रश्नाला दोन गुण ठेवण्यात आलेले आहेत. ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांसाठी ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या संदर्भातील विषयांचे शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत, एकूण दोनशे गुणांसाठी. एकूण दोनशे गुणांसाठी. तर मित्रांनो, ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी घेणे आवश्यक आहे अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरता तीस गुण ठेवून एकूण एकशे वीस एकशे वीस गुणांची म्हणजेच एकूण साठ प्रश्न विचारले जाणार आहेत आणि ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. याच्यामध्ये मित्रांनो पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक असणार आहे आणि त्यानुसारच व्यवसाय चा व्यावसायिक चाचणीमधील मार्क आणि परीक्षेमधील मार्क असे धरून ही निवड सूची तयार करण्यात येणार आहे. तसेच या परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. तर बघा, इथे हे उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखकसाठी परीक्षेचे स्वरूप आहे. तर बघूयात, मराठीसाठी इथे पंधरा क्वेश्चन्स असणार आहेत, इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञानसाठी पंधरा आणि लॉजिकल ॲबिलिटीसाठी पंधरा प्रश्न असणार आहेत. आणि हे तांत्रिक पदासाठी आपण स्वरूप पाहत आहोत. तर याच्यामध्ये मराठीसाठी पंधरा प्रश्न असणार आहेत, इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न असणार आहेत, लॉजिकल ॲबिलिटीसाठी तीस प्रश्न असणार आहेत आणि तांत्रिक क्षेत्रातील ज्ञान म्हणजे टेक्निकल नॉलेजसाठी चाळीस प्रश्न असणार आहेत. अशी मित्रांनो ही शंभर प्रश्नांची नव्वद मिनिटांसाठी म्हणजेच दीड तासांसाठी ही परीक्षा असणार आहे. तर इथे आपण परीक्षेचे सु शुल्क पाहून घेऊयात. तर खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची ही डी एम ई आरची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर असाच अभ्यास चालू ठेवा, अभ्यासामध्ये सातत्य ठेवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.